आम्ही देखील बाळासाहेबांसोबत काम केलं. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण नंतर त्यांच्या पश्चात सहकाऱ्यांना नोकर घरगडी अशा पद्धतीचं जे वागणं, जे वागणूक हो दिली गेली आणि त्यामुळेच या एकनाथ शिंदेला दोन अडीच वर्षापूर्वी या राज्यामध्ये एक उठाव करावा लागला, एक संघर्ष करावा लागला आणि लोकांच्या मनातलं सरकार या ठिकाणी आणावं लागलं.
ईडीला घाबरून पळा पळालेले हे लोक आहेत, ईडी आणि सीबीआय. गरगडी जर ते असते ते त्यांना आमदार केलं असतं. गरगडी असते तर त्यांना इतके वर्ष महत्वाची खाती मंत्रिमंडळात दिली असती. हा, घरगडी असते तर नगरविकास खात्यासारखं दुसऱ्या क्रमांकाचं खातं मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडलं दिलं असतं का? नगरविकास खातं हे कधी मुख्यमंत्री आपल्याकडे आपल्याकडून सोडत नाही. फडणवीसांचं बघा, माननीय उद्धवजींनी नगरविकास खातं जे सीएम कडे असायला पाहिजे ते त्यांनी आपल्या जवळच्या सहकारी म्हणजे एकनाथ शिंदेला दिलं. एकनाथ शिंदे हा खोटारडा माणूस.